महाराष्ट्रामध्ये गोळीबाराच्या घटना आता वारंवार घडताना दिसत आहेत. तर विशेष म्हणजे या गोळीबारामध्ये जी हत्यारं वापरली जातात, जे रिव्हॉल्वर वापरलं जातं, ते शासकीय परवाना असलेलं असतं. ते सध्या काय झालंय की पूर्वी रिव्हॉल्वर ही ज्यांना गरज असायचं त्यांना स्वसंरक्षणासाठी दिलं जायचं. आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे सध्या रिव्हॉल्वर वापरणं ही फॅशन झाले. म्हणजे नवाजण्यासाठी, धज करण्यासाठी काही लोक हे परवाने घेतात, शस्त्र जवळ बाळगतात, त्याच्यानंतर त्याचा दुरुपयोग करतात. खरं तर जेव्हा एस पी किंवा कलेक्टर हे शस्त्र परवाने देतात त्यावेळेस त्यांनी पूर्णतः चौकशी करून ते द्यायचे असतात. आता ज्या पद्धतीने परवाने दिले गेलेले आहेत ते जर सगळे बघितलं तर ते सर्वाधिक त्याच्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीची जी लोक आहेत त्यांना हे असे परवाने दिलेले आहेत. ज्यांच्यावर एक पेक्षा अधिक गुन्हे आहेत त्यांना त्यांच्या जिल्ह्यातनं तडीपार करायचं असतं, मात्र त्याच लोकांकडे रिव्हॉल्व्हरचे परवाने असतात. आता ही सगळी शोध मोहीम घ्यायला हवी की गुन्हेगारांकडे किती रिव्हॉल्व्हर्स आहेत, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांना किती परवाने दिलेले आहेत. काही परवाने तर असे आहेत की ज्यांना कुणापासूनही कसलाही धोका नाही, अशा लोकांनाही शस्त्रास्त्र परवाने दिलेले आहेत. खरं तर मंत्रालयातून फोन येतो, कोणीतरी मंत्री दबाव टाकतो किंवा दीड लाख दोन लाख पैसे घेऊन ते परवाने विकत घेतले जातात आणि मग ती रिव्हॉल्वर अशा ठिकाणी वापरली जातात की तिथे पूर्णतः कायदा व सुव्यवस्था ही धाब्यावर बसते. तुम्ही बघा, लग्न समारंभामध्ये फायरिंग केली जाते, काही मिरवणुकांमध्ये फायरिंग केली जाते आणि फारच दुश्मन जर असला तर त्या दुश्मनावरही सहज गोळीबार केला जातो. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडतात त्या जर आपण बघितल्या तर रिव्हॉल्वर हे आता घराघरात झालेत, म्हणजे कोणालाही शस्त्र परवाना मिळतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे उल्हासनगरमध्ये जो गोळीबार झाला, गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला, त्याच्यानंतर उल्हासनगरमध्ये एकूण शस्त्र किती आहेत, किती परवाने धारक आहेत, त्याची चौकशी सुरू केली आणि त्यामध्ये असं लक्षात आलं की त्यापैकी बरीचशी लोक ही गुन्हेगार पार्श्वभूमी असलेली होती आणि त्यांना शस्त्रास्त्र परवाने वाटले होते. आता महाराष्ट्रामध्ये अशी अनेक मंडळी आहेत जी परवाने विकत घेत आहेत, राजकीय पक्षाशी संबंधित असलेली मंडळी परवाने मिळवत आहेत, खासदार आमदारांचा दबाव टाकून अशी रिव्हॉल्वर घेतली जात आहेत आणि त्याच्या रिव्हॉल्वरचा दुरुपयोग होतो. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने, विशेषतः गृह विभागाने ही रिव्हॉल्वर देताना ती स्वसंरक्षणासाठीच असावीत किंवा ज्याला गरज आहे त्यालाच दिली जावी अशी अट ही प्रामुख्याने पाळावी, कारण तशी अट आहे मात्र ती कुठेही पाळली जात नाही. हे कलेक्टर आणि एस पी या दोघांना जर सक्तीने सांगितलं गेलं की अशा प्रकारची चूक जर तुम्ही केली तर तुमच्यावर कारवाई होईल, त्यावेळेस हे असे प्रकार बंद होतील. आत्ता जर बघितलं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर कोणावर किती गुन्हे आहेत आणि कोणाला किती रिव्हॉल्व्हर दिलीत याची जर चौकशी केली गेली तर ऐंशी टक्के परवाने हे रद्द होतील आणि ते होणं गरजेचं आहे, नाहीतर अशा या गोळीबाराच्या घटना ह्या वारंवार घडत राहतील.